त्याबद्दल त्यांचं आभार. सोमनाथ कारंडे शाळगाव हे या उपस्थित राहिले, त्याबद्दल त्यांचे आभार.
गाड्या सुटल्या, 10 सुटला या मैदानातला. 10 मध्ये लढत चालू झाली. एक गाडी बाद झाली, 3 गाड्या पळतायत, 3 गाड्यामध्ये चुरात चालू आहे. सुंदर गाड्या पळतायत, गाड्यावरती लक्ष द्या.
10 पळतोय.
अलीकडा सरपंच आहे आणि पलीकडा सिंगम आहे.
सिंगम आणि सागर, अलीकडे सरपंच आणि पिस्टन. लॉट इथं नाहीत. तुम्हाला ज्याला एकदा ह्या ठिकाणी फक्त दोनदा लॉट पुकारले जातात, लॉट खाली जात आहेत. तुम्हाला गाडी चेक करायचं, तुम्हाला ऑनलाईन बघायला लागेल. ही तो लॉट अजिबात एकही नाही.
चला 11 ते 15 बजर वाजवा, बजर वाजवा.
लॉट फक्त 2 वेळा लॉट पुकारले जातात, त्यावेळी तुम्हाला ऑनलाईन बघायला लागेल.
11 ते 15 वाले गाड्या मैदानात आणा.
ऑनलाईन चेक करा मोबाईलवर.
तसेच
15 गट बघा करताना तो वाचा, इथं लॉट नाहीत.
तसेच या अष्टविनायक मुळे शाळगाव हे
कैलास ड्रायव्हर. कल्याण इथं आहे. कल्याण इथं आहे. आपण स्टेजवरती यायचं, भैया साहेब आपल्याला बोलवत आहे.
वतीनं त्यांचं हार्दिक स्वागत.
गट क्रमांक 10चा निकाल, 10चा निकाल आहे. 10 क्रमांक.